सर्वांना जय एकविरा. तर इथे मी मांसचे तुकडे असे बाजूला काढलेले. तर आता यांना स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेले आहे. बघू शकता किती छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तर इथे मोठ्या साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. यांना मस्त साफ करून बारीक कापून घ्यायचे आहे आपल्याला अशा प्रकारे. तर चिकन भुर्जी खायला खूप छान लागते, टेस्टी पण असते, तर नक्की ट्राय करा. तिथून आपण कांद्याचा मधला भाग काढून घेतोय. त्यानंतर कांदा एकदम बारीक कापायचा, जेवढं बारीक कापता येईल भुर्जीला आपण कापतो तसाच बारीक कापायचा आहे. जेवढं बारीक तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करू शकता. माझा छोटा मुलगा मध्ये मध्ये करत होता. दोघांची भांडणं चालूच असतात पूर्ण दिवसभर. तर अशा प्रकारे कांदा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे 1-2 टोमॅटो घेतोय. छोटे छोटे आहेत म्हणून मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. मोठा असेल तर तुम्ही एकच घेऊ शकता. टोमॅटो पण आपल्याला असं बारीकच कापून घ्यायचा आहे, मीडियम साईजमध्येच. बघू शकता अशा प्रकारे बारीक कापून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो कापल्याच्या नंतर आता आपण यात घेणार आहोत हिरव्या मिरच्या 2 ते 3 आणि कढीपत्ता. भुर्जी आपण अंड्याची बनवतो तशीच बनवायची आहे, खायला खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा. तर ह्याच्यानंतर आता मी लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या ठेचून घेते. त्यानंतर पुढची प्रोसेस. मस्त इथे लसूण एकदम कुटून घेतलेला आहे, बघू शकता असं बारीक करून घ्यायचा आहे. लसूण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण लसूण टाकल्याने पण टेस्ट खूप छान लागते. तर जास्त म्हणजे लसूण खात नसतील तर स्किप केलं तरी चालेल. तर इथं आता आपण कांदा चांगला परतून घेतोय, मस्त लालसर कलर येईपर्यंत आपल्याला कांद्याला शिजवायचा आहे. छानपैकी कांदा शिजवून घ्यायचा आहे मस्त. बघू शकता भुर्जीला कांदा भरपूरच लागतो, तेव्हाच भुर्जी छान लागते. इथे कांद्याला गुलाबी कलर आलेला आहे, आपल्याला ब्राऊन करायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा आहे मस्त छान. त्यानंतर मी इथे आता घालते लसूण ठेचलेला, कांद्यासोबत शिजून जाईल आता. छान परतून घ्यायचा आहे.
मस्त कांदा शिजून झालेला आहे, लसूण आणि कांदा. तर आता आपण यात घालतोय टॅमॅटो आणि मिरची. चांगलं शिजवून घ्यायचं आहे परत मस्त. टॅमॅटो मऊसूत करून घ्यायचा आहे आपल्याला छानपैकी. त्यानंतर मी यात घालते राई आणि जिरं, ते पण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे. टॅमॅटो पाणी सोडतो, पाणी होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. त्यानंतर मी यात घातलं कढीपत्ता, परत चांगल्या प्रकारे परतून घेते. मस्त सर्व शिजवून घ्यायचे सारण आपल्याला हे. त्यानंतर आता मी यात घालते गरम मसाला थोडासा, एकदम थोडासा. त्यानंतर हळद आणि घरचा मसाला 1 ते 1.5 चम्मच जास्तीत जास्त. चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे मसाला टाकताना. चांगला मसाला शिजवून घेतोय. छान मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, असा वास सुटला पाहिजे मसाल्याचा, असा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही आता. त्यानंतर मी आता इथे टाकते चिकनचे तुकडे. बघू शकता किती छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. असे छोटे छोटे करून घ्या, खूप छान लागतात खायला. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि चवीनुसार यात घालतोय आपण मीठ. परत आपण चांगला त्याला मिक्स करून घेतोय. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, वाटते का चिकन भुर्जी म्हणून? नाही, पण ही चिकन भुर्जीच आहे. असं वाटते की अंड्याचीच भुर्जी बनवलेली आहे. चांगला मिक्स करून घेतोय. छान मिक्स करून घ्यायचं आहे. वास पण खूप छान सुटलेला आहे पूर्ण घरात. चांगलं मिक्स करून घेतोय. फास्ट गॅस करून असंच मिक्स करून घ्यायचंय 2 मिनटं. झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून गॅस स्लो करून 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजवायचं आहे, कारण की चिकन आहे म्हणून. चिकन जेवढं पाणी सोडेल तेवढं सोडतो. तर बघू शकता चिकननी एवढं पाणी सोडलेलं आहे. जेमतेम करून चिकन खूप सारं पाणी सोडतोच, तर एवढं पाणी सोडलेलं आहे. त्याच पाण्यात आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ताटातलं पाणी आता काढायचं आहे आणि तसंच झाकण देऊन 1 ते 2 मिनटासाठी आता आपण परत शिजवतोय. तर बघू शकता तुम्ही पूर्ण तेल सोडलेलं आहे. चांगल्या प्रकारे आता शिजवून घेत झालेली आहे भुर्जी.
झाकण ठेवून परत चेक करू शकता. 1 मिनिटानंतर तुम्ही बघाल तर इथे भुर्जी पूर्णपणे रेडी आहे. ते चिकन भुर्जी इथे एकदम रेडी झालेली आहे. आपण आता करतोय गॅस बंद आणि सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता, बघायला सुद्धा खूप छान वाटते आणि खायला सुद्धा खूप छान वाटते. अशी ही चिकन भुर्जी नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खा, खूप छान लागते आणि फटाफट होऊन जाते. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा कशी झाली आहे ती.